साहेब, माझी विनंती आहे, गावामध्ये कर्मचारी असतात, गावात शिक्षक असतात, मला ते एक हुंबले कळत नाही. मला लोक काय म्हणतात, अरे भागवतराव तुमचं सगळं चांगलं आहे राव, पण ते अण्णाकडं 1200 कर्मचारी, तर तुमचं कशाचं काय, तुमच्याकडं तर काय नसतं, बाळगोपाळाचा कार्यक्रम आहे, 17-18 सरपंचावर कुठं निवडून येत असतं काय, आणि त्यांच्याकडे 1296 कर्मचारी. आता उगं हो म्हणून ऐका, त्यांचे कर्मचारी ते, त्यांना पगार सरकारने द्यायचा. आणि कुठला मास्तर असला तर मास्तर पोराला शिकवायला घेतलाय काय, मतदान करायला घेतला काय, ते बी प्रचाराला पाम्पलेट घेऊन फिरताय. हुंबलच आहे राव. माणसं कशाला घेतलेत ते शिक्षक म्हणून? माणसं कशाला घेतलेत ते? काम करायला. पगार कोण देत आहे? सरकार. हे बघा, जे ऐकत असतील ते ऐकत असतील, नसले ऐकत असतील तर माझा व्हिडिओ होतोय. मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हिवरापाडीतून सगळे 1296 कर्मचाऱ्यांना विनंती करतो, तुम्ही आमच्या मायबापासारखेत, तुम्ही आमच्या घरचे दारचेत, गोरगरिबाचे लेकरेत, तुम्ही फुकट घेतलं नाही. तुमच्या माईची शपथ घेऊन सांगा, अण्णांनी तुम्हाला फुकट घेतलं का? जर फुकट घेतलं असेल तर प्रचार करा, फुकट घेतलं नसेल तर गपचीप पोरं शिकवा. आमचे पोरं तुम्ही वाऱ्यावर सोडणार आणि तुम्ही म्हणजे आमचं दोन्ही कोण नुकसान. एक तर आमच्यासारखं पोरगं आमदार व्हायचं तर या कर्मचाऱ्याचा लोड, दुसरीकडं आमचे पोरं शिकवायचे तर मास्तर कुठे गेलं तर प्रचाराला, शाळात काय तर सभा आयला. अरे शाळेत पुस्तकं असतात, शाळेत शिक्षण असतंय. हे शिक्षण हे क्षीरसागरांच्या शाळामध्ये काय होतं माहिती तुम्हाला? सभा, हे सभा होते, शिक्षक हार तुला घेत येतं आणि पोरं विद्यार्थी बाजूला बघत येतं, ह्याला मतदान करा, त्याला मतदान करा, ह्याला निवडून द्या, त्याला निवडून द्या. अरे पुस्तकाचं काय आहे? माझी विनंती, शिक्षक आहो तुम्ही गुरु आहात, सर गुरुजी मास्तर, माझी विनंती. पण बाबा शिक्षक आहे तर पोरच शिकवा. जर कुठं पाम्पलेट वाटताना दिसलास, जर कोणाला फोडाफोडी करताना दिसले तर गुरुजी तुम्ही आहोत आणि आमचे पोरं आहेत. गुरुजीला माझी विनंती आहे, तुम्हाला नोकरी भेटली गुलामी करा, पगार सरकार देतंय, बरं तरी बी तुम्हाला वाटत असेल ना अण्णा देतेत तर तुम्ही एकटे गुलामी करा, गावाला घेऊन जायची काय गरज नाही. तुम्हाला पगार भेटतोय पोरं शिकवायचा, अण्णाचा प्रचार करायचा नाही. साहेब, या बीड तालुक्यामधल्या सगळ्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना माझं आव्हान आहे, हा लढा लोकशाहीचा आहे. एक पत्रकार इलेक्शन लढतोय, एक पत्रकाराच्या समोर याद राखा, जर राजकारण कराल तर मी एकाची नोकरी राहून देणार नाही. माझ्याकडे GR आहेत, माझ्याकडे कायदा आहे, माझ्याकडे मनुष्यबळ आहे, माझ्याकडे गावागावामध्ये पोर आहेत. याद राखा, मी लोकशाहीसाठी मी लोकशाहीसाठी कुठल्याही स्तरावर जाईल, कुठल्याही टोकाला जाईल, कारण हा लढा मी मला पैसे कमवायसाठी नाही, तुमच्यासारख्या एखाद्या मालकाची गुलामी करण्यासाठी नाही. हा लढा मी माझ्या शेतकरी बापासाठी लढतोय आणि माझ्या बापाच्या लढ्यामध्ये जर तुम्ही येणार असाल ना तर तुमची नोकरी राहणार नाही, तुमचं वजवाटोळ होईल आणि तुमची आणि माझी गाठ कायम पडणार आहे. साहेब, अण्णा वाचवायला येत नाहीत पुन्हा. अण्णा फक्त पोलिटिशियनला फोन करतात, हां माझ्या शिक्षकाला मारहाण झालेली आहे तर त्याची फिर्याद घ्या. अरे केस चलत राहती. अरे साहेब, अण्णा जामीन घ्यायला सुद्धा येत नाहीत. जामिनाला सुद्धा गावातलाच माणूस गाठावा लागतो. आता इलेक्ट्रॉनिक सातबारा जमत नाही. जालिंदर काकडे तुम्ही कुठे येता? सातबारा पाहिजे, पोलिसांनी पकडलंय, जामीन घ्यायचंय, वकील कोणता चांगला असन, वकिलाला 10,000 द्या. साहेब, नुसत्या 500त मतं करण्यात इतकी लागती बघा.